गुढीपाडवा आणि रमजान ईद निमित्त मिळालेल्या शासकीय सुट्टीचा लाभ घेत अवैध गौण खनिज चोरट्यांनी संधीचे सोने केले. सुट्टीमुळे महसूल प्रशासनाच्या डोळ्यावर गांधारीची पट्टी असल्याने अवैध गौण खनिजांची उडणारी धूळ या महसूल अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात गेलीच नाही. त्यामुळे या चोरट्यांनी दोन दिवसात तालुक्यातील पिंपळे येथून प्रचंड गौण खनिजाचे वाहतूक केली. पिंपळे येथे नाला खोलीकरण सुरू असून जेसीबीच्या सहाय्याने उत्खनन करून डंपरच्या सहाय्याने दोन दिवस मनसोक्त वाहतूक करून खिसा भरला. मंगरुळ एम I D सीत एका फॅक्टरीच्या मोकळ्या जागेवरती हा मुरूम आजही पडून आहे. सर्वसामान्यांवरती कारवाईचा बडगा उगारणारे महसूल विभाग सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई करण्याची धमक दाखवेल का, असा सवाल आहे. पिंपळे येथील गौण खनिज उत्खनन हे फक्त एक उदाहरण आहे. आज शहराच्या आजूबाजूला असलेल्या टेकड्या किती पोखरल्या आहेत, त्यावरून किती जोमात उत्खनन सुरू आहे ही साक्ष येते. सर्वसामान्यांना दिसणारे ट्रॅक्टर आणि डंपर महसूल विभागाला अर्थपूर्ण झालेल्या मोतीबिंदूमुळे दिसत नसावेत. शासकीय खर्चाने महसूल विभागाने झालेल्या मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करून डोळे उघडल्यावर या चोरट्यांवरती कारवाई करावी. सर्वसामान्य नागरिकांना तहसीलदार यांच्याकडून कारवाईची अपेक्षा नाही, कारण कुंपणच शेत खात आहे. त्यामुळे प्रांताधिकारी साहेब, आपणाकडून जनतेच्या अपेक्षा आहेत. शासकीय मालमत्ता आपल्या बापाची समजून तिची सर्रासपणे चोरी करणाऱ्या या चोरट्यांना कायद्याचा भय उरलेला नाही, तेव्हा प्रांत साहेब काय कारवाई करतात याकडे आता लक्ष लागले आहे. अमळनेर कोऑपरेटिव्ह अर्बन बँक ही शतक महोत्सवी वर्षात पदार्पण करत असताना बँकेने या आर्थिक वर्षात ढोबळ नफा एकशे बारा लक्ष रुपये मिळवला आहे. बँकेच्या नव्याण्णव वर्षाच्या इतिहासातील उत्कृष्ट कामगिरी साध्य करीत एकशे सात कोटींचा व्यवसायाचा टप्पा गाठत ऐतिहासिक उद्दिष्ट पूर्ती साध्य केली असल्याचे चेअरमन पंकज गोविंद मुंदडे व व्हाईस चेअरमन रणजित शिंदे यांनी सांगितले आहे. दी अमळनेर अर्बन बँकेच्या स्थापनेला नव्याण्णव वर्ष पूर्ण होत असून यंदाच्या आर्थिक वर्षात बँकेने प्रथमच एकशे बारा लाखांचा ढोबळ नफा मिळवला आहे. तर सर्व कायदेशीर व आवश्यक तरतुदी करून बँकेने निव्वळ नफा रुपये पंच्याऐंशी पूर्णांक पंच्याऐंशी लक्ष इतका राखलेला असून बँकेने स्थापनेपासून प्रथमच इतका निव्वळ नफा मिळवला आहे. बँकेने यंदाच्या वर्षात एकशे सात कोटी रुपयांच्या उच्चांकी व्यवसायाचा टप्पा पूर्ण केलेला आहे. विशेषतः कर्ज व्याजदरांमध्ये कपात करून बँकेने सदरचा नफा मिळवला आहे. बँकेचा नेट एन पी ए ही सर्वाधिक कमी झाला असून बँकेचा एन पी ए केवळ दोन पूर्णांक चौदा टक्के राहिला असून याच आर्थिक वर्षात अमळनेर अर्बन बँकेकडून आर्थिकदृष्ट्या सक्षम व उत्कृष्ट व्यवस्थापनाचे एफ एस डब्ल्यू एम सर्व मापदंडांची पूर्तता झालेली आहे, अशी माहिती बँकेचे व्यवस्थापक अमृत पाटील यांनी दिली आहे.
याप्रसंगी बँकेने केलेल्या ऐतिहासिक कामगिरीबद्दल चेअरमन पंकज मुंदडे व व्हाईस चेअरमन रणजित शिंदे यांनी बँकेचे कार्यकुशल अभ्यासू व्यवस्थापक अमृत पाटील व ज्येष्ठ संचालकांसह उपस्थित सर्व कर्मचारी वर्गाला पेढे भरवून मिळवलेल्या यशाचा आनंद साजरा केला. पालिकेने अतिक्रमण काढलेल्या गांधीनगर भागातील उघड्यावर आलेल्या कुटुंबापैकी धुडकू सुकलाल मराठे यांचा एकतीस मार्च रोजी रात्री साडेसातला दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यांच्या मृत्यूने अतिक्रमणधारकांनी हळहळ व्यक्त केली आहे. काही दिवसांपूर्वी अमळनेर पालिकेने गांधीनगर येथील अतिक्रमण काढण्यात आले. अनेक कुटुंब उघड्यावर आले. पालिका अतिक्रमणधारकांना टाकरखेडा रस्त्यावर म्हाडा कॉलनीत घरे द्यायला तयार आहे आणि अतिक्रमणधारक म्हाडामध्ये जायला तयार नाहीत. त्यांना घरे मिळालेली नाहीत असा आरोप अतिक्रमणधारकांनी केला आहे. हा वाद न्यायालयात पोहोचला असून न्यायालयाने जैसे थेचे आदेश दिल्याने अतिक्रमण काढलेला मलबा तसाच पडून आहे. अतिक्रमणधारक काही कुटुंब याच ठिकाणी उघड्यावर बस्तान मांडून आहेत. उन्हात दिवस काढायचा असाच नित्यक्रम सत्तर वर्षीय धुडकू सुकलाल मराठे याचाही होता. पत्नी, मुलगी, नातू, नातसून यांचे पालनपोषण बस स्थानकवर टपरी चालवून करत होते. दिवसभर ऊन चटके देत होते. गरमीमुळे त्रास होत होता. दोन दिवसांपूर्वी धुडकू मराठे आजारी पडले. आर्थिक परिस्थिती नसल्याने त्यांचे कुटुंबीय त्यांना दवाखान्यात नेऊ शकले नाही. तब्येत बिघडत चालली होती. आजूबाजूचे लोक विचारपूस करायला आले असता धुडकू मराठे त्यांना मी येथून हलणार नाही, मेलो तरी चालेल, मला याच ठिकाणी असलेल्या झाडाच्या लाकडात जाळा असे सांगत होते आणि दगडमातीच्या ढिगाऱ्यावर असलेल्या खाटेवरच एकतीस मार्च रोजी रात्री साडेसात वाजता त्यांनी जीव सोडला. काही वेळातच पावसाचे आगमन झाले. कदाचित निसर्गाला देखील त्यांच्या मृत्यूने रडू आले असेल. डॉक्टर अनिल शिंदे हे विनाकारण काँग्रेसची प्रतिमा खराब करून बदनामी करीत असून निवडणुकीत पैसे खर्च करण्याची शेखी मिरवून त्यांनी तिकीट मिळवले, पण जनतेची मते ते मिळवू शकले नाहीत. त्यांना आता इतर पक्षात जायचे असल्याने हे उद्योग सुरू केले असल्याचा दावा काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केला. काँग्रेसचे डॉक्टर अनिल शिंदे यांनी जळगाव येथे आयोजित जिल्हा बैठकीत काँग्रेस जिल्हाध्यक्ष तसेच निवडणूक पक्ष निरीक्षक यांच्यावरती विविध आरोप करून धक्का दिल्याने पक्ष आणि पदाधिकारी यांची बाजू मांडण्यासाठी अमळनेर येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष B K Suryavanshi, D D Patil, Sandeep Ghorpade, Sulochana Wagh यांनी डॉक्टर शिंदे यांचे आरोप फेटाळून लावत त्यांच्या आरोपाबद्दल खंत व्यक्त केली. यावेळी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.
अमळनेर शहरात ईद उल फितरच्या पर्वावर अमन आणि शांतीचं वातावरण राहो तसेच भाईचारा प्रस्थापित होवो अशी प्रार्थना करीत ईदगाह मैदानावर ईद उल फितरची नमाज अदा केली गेली. ईदच्या चंद्राचं दर्शन झाल्यानंतर सोमवारी सकाळी आठ वाजता गांधलीपुरा येथील ईदगाह मैदानावर मौलाना नौशाद आलम या इमामाखाली हजारो मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली. नमाज अदा केल्यानंतर सर्वजण एकमेकांच्या सुखशांतीसाठी दुवा करत हात वर करून अल्लाहकडे प्रार्थना करत होते की आपल्या देशात सदैव अमन, शांती आणि भाईचारा असावा. नमाज अदा केल्यानंतर सर्वांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी माजी व पुनर्वसन मंत्री व आमदार अनिल पाटील, माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, उपअधीक्षक केदार बारबोले, पी आय दत्तात्रय निकम, नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर, माजी नगरसेवक नरेंद्र चौधरी, राजू चंदानशिव आदी उपस्थित होते. मालमत्ता कर थकबाकीपोटी पालिकेने कठोर कारवाई करत हॉटेल साई प्रसाद सील केली असून दोन व्यापाऱ्यांना एक दिवसाची संधी देण्यात आली आहे. अमळनेर पालिकेची नागरिकांकडे पाणीपट्टी व मालमत्ता कर रूपात सुमारे तीन कोटी थकबाकी आहे. काही मालमत्ताधारक व्यापारी कर भरण्यास टाळाटाळ करीत आहेत. पालिकेने थकीत ग्राहकांना नोटीस आणि तोंडी सूचना तसेच वृत्तपत्रात नाव प्रसिद्ध करूनही नागरिकांनी बाकी अदा केली नाही. त्यामुळे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी मालमत्ता कर न भरणाऱ्या नागरिकांच्या मालमत्ता सील करण्याचे आदेश दिले. नगर परिषदेने मार्च अखेरच्या दिवशी धुळे रोडवरील साईप्रसाद हॉटेल सील केली आहे. साईप्रसाद हॉटेलकडे पालिकेची दोन लाख ऐंशी हजार रुपये थकबाकी आहे. त्याचप्रमाणे देवाज हॉटेल आणि योगेश हॉटेल यांच्याकडे देखील थकबाकी असून त्यांनी एक दिवसांची मुदत मागितली आहे, असे पालिकेतर्फे सांगण्यात आले. नागरिकांनी त्वरित थकबाकी भरावी, मालमत्ता सील करण्याची नामुष्की नागरिकांनी आणू नये, असे आवाहन मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी केले आहे. लाडशाखीय वाणी समाज पंचमंडळाच्या अध्यक्षपदी सुप्रसिद्ध रांगोळीकार श्री नितीन मुरलीधर भदाने यांची निवड करण्यात आली असून कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: उपाध्यक्ष मंगला अशोक शिरुडे, सेक्रेटरी प्रकाश काशीनाथ अमृतकार, सहसेक्रेटरी पंकज काशीनाथ मराठे, खजिनदार योगेश दत्तात्रय येवले, संचालक जितेंद्र हरी राणे, विनोद प्रभाकर कोठावदे, सुनील पांडुरंग वाणी, सुनील चंद्रकांत भांबरे, संजय दत्तात्रय भांबरे, वनिता मंगेश महिंद यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या निवडीबद्दल नितीन भदाने व नूतन कार्यकारिणीचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. गुढीपाडव्यानिमित्त काल तीस मार्च रोजी अमळनेर शहरातील राष्ट्रप्रेमी, धार्मिक, सामाजिक संस्थांच्या व मंडळांच्या सहकार्याने भव्य नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत मंगलवेश परिधान करून मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते.